नमस्कार मंडळी, VRUNDAPEDIAच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी आहे मनोहर तरी या पुस्तकाविषयी मी बोलले होते. तर त्यामध्ये मी एक छोटासा उल्लेख केला होता की पुलंच्या एका सवयीविषयी. सो त्याचा जो एक किस्सा आहे तर तो मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. एक छोटासा प्रयत्न आहे, बघा, जर का तुम्हाला आवडला तर मला सांगा, म्हणजे मी अस अशा प्रकारचे अनेक प्रयोग पुढेसुद्धा करू शकेन. सो तर सुनीताबाई असं म्हणतात, कुठलेही काम जीव ओतून करण्याच्या स्वभावाप्रमाणे मी संसारही तसाच केला. मला वैयक्तिक शिस्तीची आवड. शिस्त म्हटली की त्यासाठी कष्ट पडणारच. मला कष्टांचा कधी कंटाळा आलाच नाही. भाईला मात्र कष्टांचे वावडे. शिस्तीचे फायदे त्यालाही कळतात, हवेही असतात. पण सिगरेटीसाठी लायटरऐवजी तो काड्याची पेटी पसंत करी. ती लायटरपेक्षा हलकी, बाळगायला सोपी. संपली की फेकून देता येते. दुसरी नवीन घरातल्या घरात मिळते. लायटरमध्ये गॅस, पेट्रोल वगैरे भरण्याचा काय किंवा भरून आणण्याचा त्रास. आता काड्याची पेटी हवी तर ती दरवेळी जागच्या जागी पटकन सापडेल अशी ठेवावी, निदान खिशात बाळगावी, म्हणजे व्यवस्थितपणाचा भाग आला. आणि व्यवस्थितपणा हा तर चेष्टेचा विषय. तो काही अंतरावरच असणे सोयीस्कर. स्वतःच्या अंगी तो असला तर अडचणच होणार. तेव्हा काडेपेटी हवी तर ती माझ्या चुलीपाशी ठराविक ठिकाणी नक्की मिळते, मग तिची काळजी कशाला करायची? त्यामुळे मग मला हवी असेल तेव्हा मलाच ती तिथे मिळाली नाही तर मी ती शोधण्याचा किंवा दुसरी नवीन घेण्याचा आळस थोडाच करणार. संसारात कामाची विभागणी महत्त्वाची. व्यवस्थितपणाचे, वस्तू जागच्या जागी ठेवण्याचे काम त्याने माझ्यावर सोपवले आणि मी ते आवडीने स्वीकारले, कारण तो माझा स्वभाव होता. आणि वेंधळेपणा, आळस वगैरे गोष्टी मी त्याच्यावर सोपवल्या आणि त्यानेही त्या तितक्याच आवडीने स्वीकारल्या, कारण तो त्याचा स्वभाव होता. सुरुवातीच्या काळात असली देवघेव हा उत्साहाच्या सुरुवातीच्या काळात असली देवघेव हा उत्साहाच्या भरात म्हणा किंवा प्रेमापोटी म्हणा आनंद आनंदाचाच भाग होता. ही कौतुकं मी बरीच वर्ष चालू ठेवली अनेक बाबतीत. पण त्यातही माझ्यापेक्षा त्याचंच डोकं उजवं असल्याचा प्रत्यय येत गेला आणि त्याच्या बुद्धिमत्तेचं कौतुक वाटत गेलं. या सिगरेटचंच उपमा. हे व्यसन प्रकृतीच्या दृष्टीनं कसं वाईट वगैरे सर्व भाई इतरांना सांगे, पण त्याची मात्र सिगरेट सुटत नव्हती. त्याचं सिगरेटचं व्यसन हा माझा काळजीचा विषय होता. त्यामुळे खरं तर माझ्याकडून त्या बाबतीत त्याला विरोधच व्हायला हवा होता. पण हा गृहस्थ नशीबवानच. भाई लिहायला बसला की त्याला सारखी सिगरेट लागे. त्यातल्या बऱ्याचशा तो अर्धवटच विझवून टाके. त्यामुळे त्यात काळजी करण्यासारखे काही नव्हते. पण अशावेळी सिगरेटी संपल्या की तो अस्वस्थ होऊन लिखाण थांबवी.
मग खाणे पिणे, वाचन, झोपा काढणे वगैरे चाले. क्वचित घराबाहेर पडून सिगरेटी घेऊन येई. पण लिखाण थांबे ते थांबेच. म्हणून मग अशावेळी त्याचा वेळ वाया जाऊ नये म्हणून मी सिगरेटी आणायला जाई. आयत्यावेळी रात्री वगैरे सिगरेटी कुठून आणायच्या म्हणून मी डाळ, तांदूळ, चहा, साखर तसाच सिगरेटींचाही साठा करून ठेवू लागले. ही गोष्ट त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही आणि मग तेव्हापासून त्याच्या सिगरेटी आणणेही हे फक्त माझेच काम ठरून गेले. मी तेही न कुरकुरता करू लागले. पण उत्साहाच्या भरात अंगावर घेतलेली अनेक कामे माझ्यावरच बेत बेतत त्यातलेच हेही एक. आम्ही कधी कुणाकडे जेवायला किंवा कुणाला भेटायला वगैरे गेलो की काही वेळाने भाईच्या सिगरेटी संपायच्या. कधी ते कुटुंब सिगरेटी न ओढण्याचे असे तर कधी भाईची कॅपस्टन सिगरेट त्यांच्याकडे नसल्याने पंचाईत होई. मग त्यांच्यापैकी कुणीतरी उठून दुकानात जाऊन सिगरेट आणायला जाई. त्यासाठी अनेकदा त्यांना दूरवर जावे लागे आणि अनेकदा रात्री अपरात्री त्यांच्यावर हा प्रसंग ओढवे. कधीकधी मग ते लोक त्यासाठी पैसे स्वतःचे खर्च करत आणि त्यांना ते दिले तरी ते स्वीकारत नसत. आपल्यामुळे कुणाला आता त्रास देणे, खर्चात टाकणे हे मला मात्र तापदायक वाटे. या घटनेचा स्वतः भाई आणि किंवा त्या कुटुंबातले ते लोक कुणाला कुणाहीपेक्षा मलाच फार त्रास होई. म्हणून मी मग त्यावर उपाय योजला. अशा वेळप्रसंगी उपयोगी पडावी म्हणून एक दोन सिगरेटची पाकिटे मी माझ्या पर्समध्ये ठेवू लागले. माझ्या समयसूचकतेचे कौतुकही झाले. एकदा एका स्नेह्यांकडे गेलो होतो एकदा एका स्नेह्यांकडे गेलो असता भाईच्या सिगरेटी संपल्या. ते स्नेही त्यासाठी दुकानात जायला लागले हे लक्षात येताच मी त्यांना थोपवले आणि विश्वासाने पर्स उघडले. पण त्यात एकही पाकीट नव्हते. मी चकितच झाले. दुपारीच तर त्या पर्समध्ये मी दोन पाकिटं ठेवली होती. भाईला मात्र त्याचे नवल वाटले नाही. त्या दिवशी दुपारीच म्हणे त्याच्याकडची पाकिटं संपली होती आणि माझ्याकडे मागून मला त्रास येऊ नये म्हणून सिगरेट मिळण्याचे निश्चित आणि हातासरशी लागणारे ठिकाण जी माझी पर्स ती त्याने नेमकी हेरली होती. यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला त्रास होऊ नये हे कारण. त्या दिवशी रात्री घरी परत आल्यावर मी घोषणा केली, यापुढे माझ्या पर्समध्ये तुझ्या सिगरेटी घेऊन जाणं बंद. पण त्यातून माझा मूळ हेतू साध्य होईना. आता यापुढे आजच्यासारखी फजिती होणार नाही खरी, पण परक्या लोकांना त्रास होणारच. पण मग त्यानंतर असे कुठे कुणाकडे जाताना मी त्यालाच आठवण करू लागे, तुझ्या सिगरेटी घेतल्यास? त्या लोकांना त्रास नको. हो हो, बरी आठवण केलीस, घे एक दोन पाकिटं असं तो म्हणे. मी पाकिटे त्याच्या हातात दिली तरी स्वतःचा खिसा जड होतो म्हणून मग ती तो पुन्हा माझ्याच पर्समध्ये टाके. पाच सात वर्षापूर्वी त्याचे हे व्यसन कायमचे सुटले. तोपर्यंत येन केन प्रकारे ते सांभाळण्याचे काम जणू हे माझेच कर्तव्य असल्यासारखे मी माझ्यावर ओढून घेतले होते.
त्याच्या लिखाणात व्यत्यय येऊ नये म्हणून मी आणि त्याच्या व्यसनाचा इतरांना त्रास होऊ नये म्हणून मी जे काही केले त्यात खरं तर काहीतरी चुकत होते हे मला कळत होतं, पण काय ते मात्र शेवटपर्यंत कळले नाही खरे. तर हा जो प्रसंग आहे, हा प्रसंग वाचल्यानंतर आपल्या आवडत्या व्यक्तीला आपण कुठल्या एक्सटेंटपर्यंत जाऊन आपण मदत करतो किंवा सपोर्ट करतो ह्याचं एक काय म्हणत म्हणूयात त्याला एक छोटंसं उदाहरण म्हणा किंवा एक छोटंसं you know एक ख हां छोटंसं उदाहरणच आहे हे म्हणा तर. सो हे तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये हे स्प्रेड करा. तुम्हाला जर का हे माझं वाचन आवडलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढे जर का मला अश इतर पुस्तकांमधलेही जर का पॅराग्राफ जर आवडत असतील तर तेही तुम्हाला जर का ऐकायला आवडतील तर तेही मला सांगा. तुम्हाला जर का अशा प्रकारचं अशा प्रकारचे व्हिडिओज जर का हवे असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.